मॅडम, तुमची मोठी मुलगी तुमचीच आहे का? आता हा प्रश्न झाला का राव? तुम्ही जे प्रश्न विचारले तर त्यांचे सर्व प्रश्नांची उत्तरे आजच्या ब्लॉगमध्ये मी देणार आहे. आणि प्रश्न बी असे विचारलेत तुम्ही, मॅडम म्हणे तुमच्या दोघांचे भांडणं होतात का कधी? त्याच्यानंतर मॅडम म्हणे तुम्ही ड्युटी करून व्हिडिओ कसे करता? मॅडम तुम्ही ड्युटीला गेल्याच्या नंतर मुली कुठे राहता? मॅडम तुमच्या सासूबाई तुमच्याकडे का राहत नाहीत? मॅडम तुम्ही व्हिडिओ केलेले तुमच्या नातेवाईकाला आवडतात का? एवढे सारे प्रश्न येतं आणि तेवढ्या प्रश्नाचं मी उत्तर कसं दिलंय तर त्यासाठी हा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू पाहत राहा. हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि तुम्हाला मी जसा शब्द दिलता की तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिले जातील, कारण की भरपूर साऱ्या कमेंट आल्या आणि तुमचा प्रतिसाद पण खूप छान त्या व्हिडिओला मिळाला. पण मला तीन चार दिवस जरा माझी तब्येत पण बरोबर नव्हती आणि वातावरण पण आपण पाहू शकतात आणि ड्युटीचा पण म्हणजे जास्त लोड होता, तर त्याच्यामुळं मी काही व्हिडिओ चार दिवस झालं व्हिडिओ बनवू शकले नाही. पण आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या साऱ्या प्रश्नांची उत्तरं मी देणार. तर चला, प्रश्न कोणते, कोणी काय विचारते, कोणी काय विचारते त्याचा काही भरोसा नसते. तरी पण मला जेवढीही तुमच्या प्रश्नांची उत्तरे असे द्यावा वाटतील तर त्याच्यापेक्षा जास्त प्रश्नांची उत्तरे मी देणार. तर पहिला प्रश्न, मॅडम तुम्ही पोलीस खात्यामध्ये कधी भरती झालात? तर मी पोलीस खात्यामध्ये दोन हजार सातच्या बॅचला भरती झालोत आणि दोघं पण आम्ही एकाच बॅचला भरती झालेलो. तर त्याच्यानंतर दुसरा प्रश्न जाणून घेऊया, सोनी मामी आणि ज्ञानू मामा गावाकडे का गेले? तर सध्या उन्हाळा आहे आणि ज्ञानू मामाच्या भरतीचं काम म्हणजे पोलीस भरतीचं सध्या तरी काही म्हणजे जागा वगैरे निघालेल्या नाहीत आणि त्याचेही भरपूर कामं असतात गावाकडचे शेतीचे वगैरे, तर त्यासाठी ज्ञानू मामा आणि सोनी मामी गावाकडे गेलेले इथं. आणि जेव्हा भरती म्हणजे पोलीस भरती वगैरे निघेल तेव्हा ज्ञानू मामा आणि सोनी मामी परत येतील. नेक्स्ट प्रश्न, ओके मॅडम तुमचं माहेर आणि सासर कोणतं गाव आहे? <laughs> तर माझं माहेर आणि सासर आपल्याच जिल्ह्यातले आहेत, मी काही दुसऱ्या जिल्ह्यातली नाही, आपल्या परभणी जिल्ह्यामध्येच माहेर कोल्हा आहे आणि सासर माझं झाडगाव आहे. आता चौथा प्रश्न, मॅडम पोलीस म्हणजे पोलीस भरती होण्यासाठी तुम्ही म्हणजे कोणत्या वर्षी म्हणजे अकॅडमी जॉईन केली? तर पहिली गोष्ट, मी अकॅडमी जॉईन केली नव्हती. मी घरीच अभ्यास केलता आणि प्रॅक्टिस पण मी माझ्या भावाला घेऊन सोबत करत होते. आणि तुम्हाला जर पोलीस अकॅडमी जॉईन करायची असेल तर तुमची बारावी झाल्याच्या नंतर तुम्ही पोलीस अकॅडमी जॉईन करू शकता, आणि मुली पण आणि मुलं पण. आणखीन एक प्रश्न, मॅडम माझं लग्न झालेलं आहे आणि मी मला दोन मुली येतात, तर मी पोलीस भरती देऊ शकते का? तर बिनधास्त देऊ शकतात, फक्त दोन अपत्य पाहिजेत आणि लग्न झालं वगैरे त्यात काय म्हणजे तशी अट नाही आहे. पोलीस खात्यामध्ये लग्न झालं तरी भरती होता येते. आणि त्याच्यानंतर नेक्स्ट प्रश्न, मॅडम तुम्ही ड्युटी करून व्हिडिओ कसे बनवता? हे बघा, असेच बनवतो. आता चार दिवस झालं ड्युटीमुळं व्हिडिओ बनवणं झाला नव्हता आणि आज वेळ भेटला तर आज व्हिडिओ बनवायला घेतला. आणि विशेष तुम्ही नेहमी म्हणता परत की मॅडम तुम्हाला एवढं कसं होतंय, तर आवड असल्यावर सवड निघतेच. आणि साहेब व्हिडिओमध्ये आज येणार होते पण साहेबांची ड्युटी लागली, तर त्यामुळे दोन दिवस व्हिडिओ अजून राहिला की दोघांचा आमचा म्हणजे एक ड्युटीला गेलं की एक घरी येतं आणि असं म्हणून आम्हाला एवढा काही वेळ भेटत नाही. आणि जेवढा वेळ भेटतो तर तो आम्ही जास्तीत जास्त आता मुला मुलींना सुट्ट्या आहेत तर मुलींसोबत पण घालवतो. त्याच्यामुळं व्हिडिओ जसे वेळ भेटेल तसे मी व्हिडिओ बनवते आणि ड्युटी करून व्हिडिओ बनवतो. जेव्हा आमचा ऑफ असेल किंवा मोकळा वेळ असेल घरी आल्याच्या नंतर तर त्या वेळामध्ये व्हिडिओ बनवते. आणखीन मॅडम तुम्ही ड्युटीला गेल्याच्या नंतर आर्या शौर्या घरी कोणाकडे असतात? तर आम्ही ड्युटीला गेल्याच्या नंतर सहसा आम्ही दोघंही अल्टरनेट ड्युटी घेतो. एक जण पोलीस स्टेशनला असेल तर एक जण घरी असतो. पण यदा कदाचित कधी दोघांना पण एकदा जर ड्युटी लागली तर आम्ही सोनी मामी, ज्ञानमामा किंवा त्यांना माझं माहेर इथून फक्त अठरा किलोमीटर आहे तर त्यांना माहेरी पाठवते मी. तर त्याच्यामुळं तो भी प्रॉब्लेम येत नाही काही, म्हणजे इमर्जन्सी जर आलीच तर त्यांना माझ्या मैत्रिणीकडे पण सोडते. नेक्स्ट प्रश्न, मॅडम तुम्ही कुठे राहता? तर मी परभणी जिल्ह्यामध्ये सेलू पोलीस स्टेशन आहे आणि सेलूमध्येच आम्ही दोघेही राहतो. आणि मॅडम तुम्ही म्हणजे जे संतोषी मातेचं व्रत केलं तर त्यामध्ये तुम्ही संतोषी मातेचं व्रत करताना कोणते कोणते आंबट पदार्थ खाल्ले नाही? तर संतोषी मातेचं व्रत करताना मी कोणतेच आंबट पदार्थ खात नाही. आणि अजून माझे व्रत कंप्लीट झाल्याच्या नंतरही मी म्हणजे दर शुक्रवारी उपवास जरी नसला तरीही मी आत्तापर्यंत पण आंबट काहीच खात नाही. आणि तीच संतोषी मातेची कृपा आहे, आमची जोडी तुम्हाला आवडती आणि आमच्या दोघांना एकमेकाला तर आम्ही आवडतोच. त्याच्यानंतर नेक्स्ट प्रश्न की मॅडम, आता हे प्रश्नाचं उत्तर द्यावं का नाही वाटत होतं, पण असं म्हटलं आता एवढा विचारलायच प्रश्न तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर देऊच. मॅडम, तुमची सासूबाई तुमच्यासोबत का राहत नाही? तर तो म्हणजे सासूबाईंना कसं गावाकडे राहण्याची सवय असते आणि गावाकडच्या माणसाला सिटीला आलं तर त्या चार आठ दिवस राहतात किंवा खूप जबरदस्ती केली, बळजबरी राहा राहा म्हटलं तर आठ पंधरा दिवस राहू शकतात. त्याच्यानंतर त्यांना म्हणजे गावाकडे कसं चार बाया येतात, बोलतात, गप्पा मारतात, तर त्याच्यामुळं त्यांना मोकळं वाटतं. आणि राहिला प्रश्न माझा आणि आमचं म्हणजे साहेबांचं मत आहे की आपल्यामुळं त्यांना त्रास नको. आम्हाला वाटतं आमच्या मुलींकडे लक्ष देण्यासाठी किंवा आम्ही ड्युटीला गेलो तर घरी सासूबाई जर असल्या तर आम्ही बिनधास्त राहू शकतो. जसं की म्हणजे घरात कोणी एखादं मोठं माणूस असलं की ताण नाही ना, घरात कुलूप लावून जायचं येतानी जातानी, तर वाटतं. पण कसं त्यांच्या पण म्हणजे त्यांची पण म्हणजे बळजबरी पण करणं चुकीचं आहे असं साहेब म्हणतात. आणि त्याच्यामुळं आम्ही दोघे जशा लहान होत्या मुली तसं ॲडजस्ट करतो आणि जे आहे ते सुखात राहतो. आणखीन तुमचे म्हणजे प्रश्न भरपूर आहेत, पण नेमके मोजके मोजके प्रश्नाचे उत्तर देते मी, कारण की भरपूर काही काही तर असे प्रश्न येतात ते मला वाचूनच हसायला येते. तर अजून तुम्हाला जर असं वाटत असेल की आम्ही म्हणजे व्हिडिओ करणं म्हणजे मॅडम तुम्हाला हे व्हिडिओ करायचं कुठं सुचलं किंवा तुमच्या घरच्यांची परमिशन होती का, हा एक प्रश्न आहे. तर व्हिडिओ करायचं टिकटॉक होतं तेव्हापासून मला आवड होती, तर त्याच्यामुळं मी व्हिडिओ करत गेले. पण माझं प्रायव्हेट अकाउंट होतं, पण माझ्या एक दोन मैत्रिणी खूप फोर्स केलं की अस्मिता म्हणे तुम्ही एवढे छान व्हिडिओ करता तर ते पोस्ट करायला काय हरकत आहे, तुम्ही तर कपलनी करता. तर मग मला पण वाटलं आणि मग हे पण म्हणले ठीक आहे करा म्हणे. आणि जेव्हा मी पहिला व्हिडिओ पोस्ट केला तो पहिलाच व्हिडिओ एवढा व्हायरल गेला की मग भरपूर म्हणजे कुठे राहता कमेंट वगैरे येत राहिल्या, मग आम्हाला पण उत्साह निर्माण झाला आणि आम्ही व्हिडिओ बनवायला लागलो. आणि तुमचे म्हणजे व्हिडिओ करताना तुम्हाला तुमचे नातेवाईक किंवा घरचे काही बोलतात का? तर हो, जेव्हा पूर्वी आम्ही व्हिडिओ करत होतो तर तेव्हा खूप सारे आपल्यामध्ये व्हिडिओ करतात का, आपण कोण काय असं म्हणजे भरपूर जण बोलले. म्हणजे घरचे, जवळचे, नातेवाईक, लांबचे, यांना काही वाटते का नाही, एवढंच नाही तर यांना लाज वाटते का म्हणे व्हिडिओ असे वगैरे करतात म्हणजे. पण आम्हाला आमच्या व्हिडिओमध्ये म्हणजे आम्ही लाज सोडेल किंवा असं वाईट असं आम्हाला तरी वाटतं की आम्ही असं वाईट काही आमच्या व्हिडिओमध्ये दाखवत नाहीत. जेही व्हिडिओ असतील तर ते आमच्या कपलचे व्हिडिओ असतात आणि ते पण तुम्ही फॅमिलीसोबत पाहू शकतात, अशा पद्धतीचे व्हिडिओ असतात. तर त्याच्यामुळं नंतर काही दिवस गेले म्हणजे स्ट्रगल करावं लागलं आणि त्याच्यानंतर त्यांनाच आमचे व्हिडिओ आवडायला लागले आणि आता सध्या तेच म्हणतात आम्हाला तुमच्या व्हिडिओमध्ये येऊ द्या. जसं की आपला लग्नाचा वगैरे ब्लॉग असला तर सर्व पाहुणे मंडळी येतात, पण काही बोटा मोजणारे अजूनही तोंड वाकडं करून बसलेले असतात. तर जाऊ द्या, ज्याच्या त्याचे म्हणजे विचार आणि ज्याचे त्याचे म्हणजे ज्याची त्याची आवड, तर आपण सर्वांना जबरदस्ती तर करू शकत नाही. तर भरपूर वेळेस असं होतं की ज्या माणसाला व्हिडिओ आवडत नाही तर तिथून जाताना आपल्याला जरी व्हिडिओ करायचा असेल तर तिथं मन मारावं लागतं आणि शांत बसावं लागतं, कारण की त्यांना आवडतच नाही. तर आपण पण शांत बसते कधी कधी, पण सहसा म्हणजे असे नातेवाईक एक दोनच आहेत की त्यांना व्हिडिओ काढलेला आवडत नाही, पण आम्हाला आवडतं तर आम्ही ते करतो. <laughs> आणखीन एक प्रश्न की मॅडम तुम्हाला म्हणजे दोन मुली आहेत तर तुम्ही तिसरा मुलगा का होऊ देत नाहीत? आता हा प्रश्न जरा म्हणजे या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये देईल, कारण की आता भरपूर प्रश्नांची उत्तरे दिलेली आहेत तुम्हाला. आणि हा म्हणजे मनाला लागणारा आणि माझाच नाही, हा सर्व ज्यांना दोन मुली आहेत तर त्यांच्यासाठीचा पण हा प्रश्न आहे. तर यासाठी तुम्हाला मी उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगेल नक्की की आमचं मत काय आहे आणि आम्हाला का नको आहे किंवा पाहिजे का मॅडम तुम्ही तुम्हाला एक मुलगा होऊ द्या, अशी त्यांची कमेंट आहे. तर त्यांच्या कमेंटला मी नक्की उत्तर देईल. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे पण कमेंट करून सांगा. आणि उद्याचा व्हिडिओ पाहायला आपल्या चॅनलला बेल आयकॉनचं बटन दाबून नक्की आपल्या चॅनलवर या. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.